आहेत आणि ज्यांचं वर्णन केलंय ते दत्त महाराज आहे. आणि आजचा अभंग आपण अंतरंगात पाहणार आहोत. अंतरंगात याचा अर्थ अभंगाला दोन रंग आहेत, एक बाह्यरंग आणि एक अंतरंग. बाह्यरंगामध्ये काय आहे? दत्ताला 3 शिरा आहेत, 6 हात आहेत, काकी झोळी आहे, दत्त महाराज उभे आहे, समोर कुत्रे आहेत, हातात कमंडलू आहे. हे झालं बाह्य लक्षण. दुसरं लक्षण बाह्य लक्षण अत्रीच्या बाह्य लक्षण दुसरं काय? देवांच्या बायकांना अहंकार झाला सुंदरपणाचा, म्हणून त्यांनी तिची जिरवण्यासाठी देवांना पाठवलं. हिने त्यांच्याकडे पाहिलं, ते नग्न झाले, पाळण्यात बाळ होऊन राहिले आणि ते पोटी मार्गशीर्ष पौर्णिमेला जन्माला आले. दत्त जन्म संपला. हा झाला दत्त जन्म. ही कथा येड्याची सुद्धा पाठ सांगून सांगून आमचे दात पडले, ऐकून ऐकून लोक बधीर झाले. ती जी दत्तकथा आहे ती बाह्य कथा आहे, पण आंतरकथा पहा कशी आहे. सुरुवात झाली बारीक आहे का? दत्त महाराजांच्या आईचं नाव अनुसया आहे आणि तो शब्द चुकीचा आहे. तो खरा शब्द आहे अनअसुया. अनअसुया, अन म्हणजे नाही आणि असूया म्हणजे द्वैत. जिच्याकडे द्वैतच नाही ती अनुसया. परत नीट वाक्य ऐका. दत्त महाराजांच्या आईचं नाव अनुसया नाही आहे, अनअसुया आहे. आणि दत्त महाराजांच्या वडिलांचं नाव अत्री आहे. अ म्हणजे असणे आणि तीन म्हणजे तिन्ही गुणाच्या पलीकडे. जसं पार्वतीच्या मुलाचं नाव गणपती आहे, पण ते गणपती नाव असं नाहीये. ते कसं आहे ऐका, ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे आणि ती म्हणजे तिन्हीच वस्तू, ओंकार स्वरूप गणपती बाप्पा असं नाव आहे त्याचं. गणेश, एकदंत, वक्रतुंड ही नावं नाही त्याला, ही ज्याला वाटली सोपी म्हणून त्यांनी ठेवली, पण त्याचं नाव गणपती आहे. खरं गणपती, ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे आणि परा म्हणजे तीन वाण्या, परा, पशंती, मध्यमा, वैखरी, त्याच्या पलीकडे जे दिसत नाही, सांगता येत नाही, ते ब्रह्मस्वरूप गणपती बाप्पा आहे. फायनल. तसं दत्त महाराजांच्या आईचं नाव अनुसया आहे, दत्त महाराजांच्या वडिलांचं नाव अत्री आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, दत्त महाराजांचा जो जन्म आहे दहाव्या अध्यायात अशी ओवी आहे, दहाव्या अध्यायात अशी ओवी आहे, मासामासी मार्गशीर्ष. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, मार्गशीर्ष महिना हा सगळ्यात पवित्र महिना आहे. कसा ऐका आता, पवित्र महिना असा आहे, वर्षाला नवरात्र आहे 4, आपल्याकडे होतो 1. जरा डोकं खाजवायचं आणि पुढे चालायचं. नवरात्र आहे 4, ऐका, चारीच्या चारी नवरात्र. एक नवरात्र राम नवरात्र, दुसरं नवरात्र कृष्ण नवरात्र, तिसरं नवरात्र देवी नवरात्र, चौथं नवरात्र खंडोबा नवरात्र. ऐका आता, रामाचं नवरात्र 9 दिवसाचं, कृष्णाचं नवरात्र 8 दिवसाचं, देवीचं नवरात्र 10 दिवसाचं, खंडोबाचं नवरात्र 6 दिवसाचं.
ऐका आता उलट परत, चैत्र शुद्ध 1 ते चैत्र शुद्ध 9 राम नवरात्र, श्रावण वद्य 1 ते श्रावण वद्य 8 कृष्ण नवरात्र, अश्विन शुद्ध 1 ते अश्विन शुद्ध 10 देवी नवरात्र, आणि मार्गशीर्ष शुद्ध 1 ते मार्गशीर्ष शुद्ध 6 चंपाषष्ठी हे खंडोबा नवरात्र. आता हे 4 झाले नवरात्र. जरा पंचांग सांगतो एका मिनिटात, अख्ख्या वर्षातच सांगून टाकतो, म्हणजे डोक्यातला खुराक जाईल. थोडं किचकट आहे पण थोडं किचकट आहे पण फिट करून देतो. आता त्यातलं जे रामाचं नवरात्र आहे त्याचा आनंद असा आहे, रामाचं नवरात्र उन्हाळ्यात आहे, कृष्णाचं नवरात्र पावसाळ्यात आहे, आणि ह्या बाबाचं नवरात्र हिवाळ्यात आहे. आणि एकीचं पावसाळ्यातही नाही उन्हाळ्यातही नाही, मधीच आहे. देवीच्या नवरात्राला पाऊसही उघडतो, थंडी सुरू होती. या बाबाचं तसं नाही, याला प्युअर गारठूनच मेली पाहिजे लोक. या बाबाचा जन्म, बरं ह्या बाबाच्या जन्माची वेळ पहा कशी आहे. रामाचा जन्म दुपारी 12ला आहे, कृष्णाचा जन्म रात्री 12ला आहे, आणि ज्ञानोबारायाचा जन्म आणि कृष्णाचा जन्म एकाच दिवशी आहे. हे ध्यानात ठेवा. आता त्याच्यातले मी एका सांगतो तुम्हाला. निवृत्तीनाथाचा जन्म सोमवारी, नीट आहे का? निवृत्तीनाथाचा जन्म सोमवारी, ज्ञानोबारायांचा जन्म गुरुवारी, सोपान काकाचा जन्म रविवारी आणि मुक्ताबाईचा जन्म शुक्रवारी. आता यांच्या तिथी सांगतो, जेवढं घुसण डोक्यात तेवढं घ्या. निवृत्तीनाथाचा जन्म माघ शुद्ध 2, ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म श्रावण वद्य 8, सोपान काकाचा जन्म कार्तिक मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा, म्हणजे आता जी पौर्णिमा होईल आता आज इथून पुढे जी येईल त्याला ऐका, आता त्याला येत आता समाधी येईल त्याला, आणि तो पौर्णिमेला जन्म आहे कार्तिक पौर्णिमेला. आणि मुक्ताईचा जन्म अश्विन शुद्ध 1 नवरात्राला. हा, यांचे जन्म असेल. आता आपले जन्म कसे, हे डॉक्टर आणि नर्सलाच माहिती, बाकीचा विषय सुटला. आता जरा किचकट मुद्दा आहे, फक्त जरा कीर्तनाला बसताना खरमरीत बसायचं, दरिद्रवाणी बसायचं नाही, काही गॅरंटी राहिली नाही, कव्हा हे औषध आहे. पण झाल्यानंतर माना नाही तर नका मानू, पण 3 शब्द सांगतो. फुलामध्ये सुगंध आहे पण दिसत नाही, लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, दुधात लोणी आहे पण दिसत नाही. ए हे कारते दे रे उचकून दे, जा घरी जा, जा एखादी मालिका बा. त्यांचा काय दोष आहे, त्यांना जाहिराती सव, त्यांना अर्धा तास झाला जाहिरात नाही, मग हा चॅनल खराब आहे का काय त्यांना काय माहित. हा काय होतं, मग ते जाणकार मध्ये विक्षेप झाला ना, ते जाणकार ऐकणाराचा मूड खराब होतो, त्याला मजा राहत नाही, ज्याला ऐकायची लिंक लागते ना ती तुटली नाही पाहिजे. मी तुम्हाला थोडं मागे नेणार होतो परत. लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, फुलात सुगंध आहे दिसत नाही, दुधात लोणी आहे दिसत नाही, पण आहे का नाही आहे? आहे. आता बोलत जायचं कीर्तनाला, आता टेन्शन घ्यायचं नाही, रिलॅक्स जगायचं. मला राहायचं तरी किती दिवस.
पॉझिटिव्ह निघला मेला. जाळाय सुद्धा गावात नाही, जाळाय वड्यालाच. हो ए उत्तर ऐकायचं, राहू दे राहू दे, आता काही विक्षेप न करू. लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, फुलात सुगंध आहे दिसत नाही, पण जगात देव आहे दिसत नाही का? तिसरा अध्याय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीती झेप, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. हा तसं होईल. मग दत्त महाराजांच्या जयंतीचं कीर्तन, गायक वादक गुणजन मंडपाले माग शिष्यवाले कीर्तनाला बसलेले बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजचे पोरं पोरी, म्हातारे कोतारे सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. हा, आता फक्त कीर्तनाला बोलत जायचं. महिना नीट आहे का आता? महिन्याचे दिवस 30, महिन्याचे दिवस 30. जरा सावध राहा, आपल्याला दत्त जयंती यायचंय आणि मग दत्त जन्माकडे घुसायचंय, आणि तेही अंतरंगात. महिन्याचे दिवस 30, तीच महिन्याचे दिवस 30, तीसचा अर्धा भाग 15. पहिल्या भागाला म्हणायचं शुद्ध आणि दुसऱ्या भागाला म्हणायचं वद्य. मग वर्षाला शुद्ध किती? टाळकरी डोकं खाजवायचं आपल्या कीर्तनाला. परत ऐका नीट, महिन्याचे दिवस 30, महिन्याचे वर्षाचे महिने 12. नीट ऐका, वर्षाचे महिने 12, महिन्याचे दिवस 30, 30चा अर्धा भाग 15. पहिल्या भागाला म्हणायचं शुद्ध, दुसऱ्या भागाला म्हणायचं वद्य. मग वर्षाला शुद्ध किती? 12. करेक्ट. आणि शुद्धला येते ती पौर्णिमा आणि अपवद्याला येते ती अमावस्या. मग वर्षाला पौर्णिमा किती? 12. ऐका, 12च्या 12 पौर्णिमा एका मिनिटात. पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी नीट ऐका, पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा, तिसरी पौर्णिमा वट पौर्णिमा, चौथी पौर्णिमा गुरु पौर्णिमा, पाचवी पौर्णिमा नारळ पौर्णिमा, सहावी पौर्णिमा भागवत पौर्णिमा, सातवी पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा, आठवी पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा, नववी पौर्णिमा दत्त जयंती, दहावी पौर्णिमा दांडी पौर्णिमा, अकरावी पौर्णिमा माघ पौर्णिमा, बारावी पौर्णिमा होळी. संपल्या ना पौर्णिमा? पहा सगळ्या बॅग. चला आता पौर्णिमा जर 12, दत्त जन्म यायचे बरं का, पौर्णिमा जर 12 तर वर्षाला अमावस्या किती? 12. पण त्यातल्या 4 अमावस्या सणाच्या आहेत. ऐका, येण्या एका अमावस्याला शनी महाराजाचा जन्म आहे, एका अमावस्याला बैलाचा सण आहे, एका अमावस्याला लक्ष्मीची पूजा आहे दिवाळी, आणि एका अमावस्याला दारुड्याची सेवा आहे, गटार अमावस्या. आणि गटार अमावस्या is very big festival of petars and बेवडा मुतला चड्डीत. आता पौर्णिमा झाल्या 12, अमावस्या झाल्या 12. आता यायचं पौर्णिमेकडं, पटापटा पुढं आणतो. वर्षाला प्रतिपदा 24, बरे वर्षाला प्रतिपदा 24, सणाच्या 2, बलिप्रतिपदा गुढीपाडवा, द्वितीया 24, सणाच्या 3, धर्मनाथ बीज, तुकाराम बीज, भाऊबीज, तृतीया 24, सणाच्या 2, अक्षय तृतीया.
अक्षय तृतीया, हरतालिका, चतुर्थ्या 24. पण गणेश भक्त ध्यानात ठेवा, चतुर्थ्या 24, पण मंगळवारी आली तर अंगारकी, बाकी सगळ्या चतुर्थ्या. पंचम्या 24, सणाच्या 5, रंगपंचमी, नागपंचमी, वसंत पंचमी, पांडव पंचमी, ललित पंचमी. षष्ट्या 24, सणाच्या 3, नाथ षष्टी, श्रिया षष्टी आणि चंपा षष्टी. सप्तमी 1, रथसप्तमी. अष्टमी 3, कालाष्टमी, दुर्गाष्टमी, कृष्णाष्टमी. नवम्या 3, रामनवमी, रामनवमी, अविद्वा नवमी आणि महानवमी. दसम्या 2, दसरा आणि माघ शुद्ध दशमी. एकादशी 24 पवित्र, द्वादशी 24 पवित्र, धनत्रयोदशी 1, चतुर्दशा 3, नरक चतुर्दशी, वैकुंठ चतुर्दशी, आनंद चतुर्दशी, पौर्णिमा 12, अमावस्या 12. संपलं वर्षाचं पंचांग. द्या 30-30 रुपये. हे बामणाला सुद्धा सुधारायचं नाही आवडून. मी माणसाचं भविष्य सुद्धा असं चेहऱ्यावरून सांगणार, नुसतं असं नजरेत पाहिलं ते सांगणार, हे रे पेत आहे. हा चला चला पुढं. आता सुरुवात झाली. ते जे दत्त महाराज आहेत त्यांची जी पौर्णिमा आहे ती मार्गशीर्ष आहे. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला आता थोडं थोडं बोलायचं तुम्ही, हे टाळकरी बिळकरी सगळे बोलायचं. आता निवृत्तीनाथ अवतार कोणाचा? तुम्ही आजारी आहे का? नाही, मग बोलायचा. निवृत्तीनाथ अवतार कोणाचा? शंकराचा. सावध राहा, मग गोठाळा होईल त्याचं. नाही तर काही लोक अर्धवट ऐकत आणि मी निघून गेलो का, पटलं नाही आपल्याला. मी काय तुला बोलवाय आलतो का? आला तर आला, चपला चोरून गेला ना आलाय का? हा, जरा किचकट मुद्दा आहे. आपण कीर्तन नैमित्तिक आहे, ते दत्त जन्मालाच पोषक पाहिजे. हा, ते त्याच्यासाठीच आहे. म्हणजे आजचं कीर्तन अख्खं कशात आहे? दत्ताच आहे. मग आता ऐका, निवृत्तीनाथ अवतार भगवान शंकराचा, ज्ञानेश्वर महाराज अवतार विष्णूचा, सोपान काका अवतार ब्रह्मदेवाचा. नीट ऐका. मग आता सोपान काका कोण झाले? ब्रह्मदेव. निवृत्तीनाथ कोण झाले? शंकर. आणि ज्ञानेश्वर महाराज कोण झाले? विष्णू. मग दत्ताला शिर किती? 3. ब्रह्मदेव, विष्णू, महेश. म्हणजे ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश तिन्ही मिळून एक शिर, ते कोण? दत्त. आता उलट फिरा, रजगुण, तमगुण आणि सत्वगुण, एकूण गुण 3, आणि 3 गुण एकत्र म्हणून 3 शिरे, आणि ब्रह्मदेव, विष्णू, महेश एकत्र म्हणून 3 शिरे. लागली लिंक? लिंक लागली. आता उलट फिरा, हा जर दत्त होईल, सगळे बसलेले, यांना 3 शिरे नाहीत का? दत्ताला आई नाही का? आहे. दत्ताला बाप नाही का? आहे. आपल्याला आई नाही का? आहे. बाप नाही का? आहे. मग आपण दत्त का नाही?
त्याला डोक्याला ताण द्या. दत्त होऊ आपण, पण ऐका नीट, दत्ताकडे 6 गुण आहेत आणि आपल्याकडे 6 विकार आहेत. पुरावा 6वा अध्याय, पुरावा 6वा अध्याय. ऐका यशस्वी औदार्य. देवाकडे षडगुण आहे म्हणून तो देव आहे. मग आपल्याला जर देव व्हायचं असेल तर तिसरा अध्याय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हाला तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीती झेप, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. मग आता तुम्हाला दत्त बनूनच दाखवतो पटकन. दत्ताला शिर 3, आपल्याला सुद्धा शिर 3, एक रजगुण, एक तमगुण आणि एक सत्वगुण. संसारामध्ये रंगला तो रजगुण, परमार्थात रंगला तो सत्वगुण, आणि नालायकात बसला तो तमगुण. ऐका, नातू खेळवणाऱ्या आजाला आपलं वय किती याचं भानच राहत नाही. ते दात नसताना नाताला म्हणतं ये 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 काय ये ये, बत्तीच्या बत्तीस पडून गेले ना, ये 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 ये. हो हो का तो रंगलाय कोणत्या गुणात? घोटाळा करा, कोणत्या गुणात? रजगुणात. म्हातारा कशात रंगलाय? सर्व्हिसवाला ऑफिसमधून आला, बायको दारात उभी होती, कडेवर पोरग घेऊन, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. त्या पोराचा हात धरती, हान त्यांच्या तोंडावर, विचार पप्पांना उशिरा का आले, उशिरा का आले? पप्पांना आला एक म्हणतो हन हन हन, रंगला, रजगुणात रंगला. आणि मग ती बाई पाण्याला जाती आणि ती बाई पाण्याला जाते आणि हा खिलारी पोरग सांभाळतो. आणि मग हा म्हणतो आई आली, आई आली, आई आली, गबस रड नको, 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 आपली आई आली, गबस रड नको, आपली आई आली, आता आपल्याला दूध देईन. तो म्हणला मला एकट्याला देईल, तुला कशी काय देईल? रंगला तो. आणि 90% माणसं काय संसारात रंगलेले आहेत. आणि संसारात वाक्य लिहून ठेवा, संसारात रंगलेलं मन कधी परमार्थ करू शकत नाही, आणि संसारावर उदास झालेलं मन देव आपला केल्याशिवाय राहत नाही. जे मन संसारात रंगलंय ते कधीच देव आपला करू शकत नाही. याला कारण आहे आपला तो एक देव करून घ्या, आपला तो एक.
आता करंट लागला तुम्हाला, करंट लागला म्हणजे मलाही सोपं झालं आणि तुम्हालाही सोपं झालं. हे थोडं मागं जायचंय परत, तुम्ही म्हणाल म्हणजे पुढं सरकायचं कवा? एक ऐका, परत मागे जाऊ आपण. तीन शिर आहेत, आपल्यालाही तीन गुण आहेत, आपल्यालाही तीन गुण आहेत, आपल्यालाही तीन गुण आहेत. रजगुण आहे, तमगुण आहे आणि सत्वगुण आहे. आता बसलेली सगळी माणसं टाळ्या वाजवायला लागली कोणत्या गुणात? सत्वगुणात. म्हणजे ब्रह्मदेव आहे, विष्णू आहे, ब्रह्मदेव आहे, विष्णू आहे, शंकर आहे, ज्ञानेश्वर महाराज आहेत, निवृत्तीनाथ आहे, सोपान काका आहे, रजगुण आहे, तमगुण आहे, सत्वगुण आहे. मग आता हे झाले तीन. मग तुम्हाला आणि मला दत्त महाराज का व्हायचं नाही? त्याचं उत्तर असं आहे, आपण इंद्रियाच्या अधीन आहोत. अध्याय नंबर 2, ओवी नंबर 350. येत इंद्रिय जे जे म्हणतीन तेच पुरुष करती, तरले न तरती विषय सिंधू. इंद्रियाच्या अधीन झालेली माणसं आहेत आपण. आपण देव होऊ शकत नाही. मग देव नाही का प्रयत्न नाही? हा, आता फिट झालं. प्रयत्न नाही. दारू सुटत नाही का सोडायचा प्रयत्न नाही? सोडायचा प्रयत्न नाही. जुगारी सुटत नाही का नाद लागलाय तो सुटत नाही? सुटत नाही. पोरानं, ए पोरानं, अभ्यास करायला मन लागत नाही का पुस्तकात नाही? मन लागत नाही. हा, असं फिट पाहिजे. हा, मन लागत नाही. मग आता आपल्याला जर दत्त व्हायचं असेल तर इंद्रिय पहिली ताब्यात घेतली पाहिजे. आणि महाराजांनी एका ठिकाणी सरळ सांगितलं, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसाई. आता फायनल झालं. आता करंट लावून देतो आणि इंद्रियाच्या मागे लावून देतो तुम्हाला. ए बरे, 3 गुण झालेत, 6, 3 गुण झालेत आणि 6 विकार आहेत आपल्याकडे. ते कसे पहा. सगळ्यात सज्जन गडी हाय, हा इनामदार आहे, एक नाही दोन नाही. त्याच्यापेक्षा सज्जन गडी हा कान, पण सगळ्यात खतरनाक गडी हा. इतकं डेंजर आहे हे, किती बारीक फटीतून काय पाहिल सांगता येत नाही. 24 लाखाचा बंगला पठ्ठ्यानं नुसत्या बिंबातून पाहिला किती आतमध्ये. आता ऐका, याला दोन दृष्ट्या आहेत, एक चर्मदृष्टी आहे, एक ज्ञानदृष्टी आहे. नीट ऐका, डोळ्याला दोन दृष्ट्या आहेत. चर्मदृष्टीनं दिसतं ते जग आणि ज्ञानदृष्टीनं दिसतो तो देव. ऐकून घ्या. आणि तुम्ही आम्ही कोणत्या दृष्टीने पाहतो? चर्मदृष्टीनं. कसं पाहतो ऐका आता. हा जो गडी आहे याला जर एखादी गोष्ट आवडली, याला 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 जर एखादी गोष्ट आवडली तर हा पठ्ठ्या एवढ्याला कामाला लावतो. आणि हे सगळं याच ऐका त्या. आता कसं कसं ऐका ते ऐका. हा निघाला फिरायला एकटा, मग याला काही घरी ठेवता? हा होताच बरोबर. यानं पाहिली कलवरी, आता यानं पाहिल्यामुळे याला आवडली. यानं लगेच मनाला सांगितलं काय करू, मन म्हणलं मॅसेज टाक, मॅसेज टाक. मनानं टाकलं मॅसेज, तिच्या भावानं वाचलं ना असा रेटावला धरून. पोरगी पाहिली डोळ्यानं, सल्ला दिला मनानं, मार खाला अख्ख्या गावानं, डोळा जसाच्या तसा. साखळी बाळ. म्हणून तर किती खानदान दारुडे असू द्या, डोळे उघडे ठेवून दारू पिऊ शकत नाही. हो, कारण डोळे नालायक गोष्ट पाहत नाहीत. म्हणून तर दारुड्या दुकानातून बाहेर येताना असा येत असतो बा, हा मी नालायक आहे, मी नालायक आहे, मग थुकत होतो. म्हणून त्याला जुवाईन फुटाण्याचं दुकान ठेवावं लागत आहे, शास्त्र आहे. हो, त्याला चकना ठेवावा लागतो. ऐका आता, या पठ्ठ्यानं गोष्ट पाहिली कुणी <coughs> बोल जा, डोळ्यानं. डोळ्यानं पाहिलेली गोष्ट डोळ्याला जरी आवडली तर त्या गोष्टीबद्दलचं पाप मनात झालंय. साखळी नीट लावा बरं का. पाप डोळ्यानं केलंय का? नाही. डोळ्यानं फक्त ती गोष्ट पाहिली आणि त्याला आधार कोणी दिला? मनानं. मग पाप कुठं झालंय? मनात. मग समोर पाहिलेली एखादी मुलगी जर याला नातेवाईक दिसली असती पाप संपलं. जर याला बहीण दिसली असती पाप संपलं. याला जर आई दिसली असती तर पाप संपलं. पण याला आई दिसली नाही, याला बहीण दिसली नाही, मग याला काय दिसलं? शरीरात तयार झाला तो काम, तयार झाला तो काम. आणि काम शरीरात वाढत असल्यामुळं इंद्रिय कामाच्या अधीन झाली आणि घडली घटना ती बलात्कार. नीट ऐका. बलात्काराला वय नाही, बलात्काराला वय नाही. गाथा सांगतोय मी, नाही सांगत. कामातुरा भैना लाज. कामातूर माणसाला लाज नसते. तो वय पाहत नाही, कुल पाहत नाही, शील पाहत नाही, चारित्र्य पाहत नाही, संपत्ती पाहत नाही, स्वतःची लेव्हल सुद्धा पाहत नाही. याला पुरावा तिसरा अध्याय. जळेविन बुडविती, आगीविन जाळीती, दोरेविन बांधिती, शिखरेविन रोविती, पाशकेविन गोविती, हे विषय दरीचे.
भजन मार्गीचे आणि मार्गचे हे ज्ञाननिधीचे भुजंग. आणि सामाईला तयार झाला काम, आणि काम तयार झाल्यामुळं आता परत ऐका, आता कोण तयार झाला? याला मोबाईल पाप कुठं झालं? मनात. शरीरात तयार कोण झाला? काम. हा, आता साखळी लागली तुम्हाला. काम आकळला नाही म्हणून काय घडला? बलात्कार, छेडछाड. आता उलटा ऐका, काम जर तृप्त झाला तर जसं अग्नीमध्ये लाकडं टाकली तर ती भडका घेत असत, तसं इंद्रियाच्या इच्छा जर एकदा पूर्ण झाल्या तर इंद्रिय खवळतात, आणि खवळलेली इंद्रिय तीच गोष्ट वारंवार करायचं म्हणतात. वारंवार इंद्रियाला ती गोष्ट आवडते. कशी आवडते बा? सुरुवातीला वरातीला दोन दोन बुच पेणारा पोरगा अर्ध्या पॅकवर सहज जातो, पुढच्या सीझनला तो क्वार्टरवर पोहोचतो, तिसऱ्या सीझनला जमीन विकतो, प्युअर बेवडा तयार होतो, तो अंकित झाला. अंकित. पहिल्या दिवशी जुगारीला खेळलेला माणूस राणी पालती घालून एका उताना केला, बदामचा मुका घेतला आणि 150 निघाले, दुसऱ्या दिवशी 300 निघाले, सहाव्या दिवशी 1.5 गुंठा गेला, पठ्ठ्या मोकळा झाला. त्याला तो छंद लागला आणि तो छंद लागला मग कामाला सुद्धा काय लागला? हे हे परे कामाला छंद लागला. आता तो काम वाढला, पण आता घोटाळा आलाय परत. काम जर तृप्त झाला नाही, काम जर तृप्त झाला नाही तर क्रोध तयार होतो, राग तयार होतो. मग रागामुळं ऍसिड टाकणं, भोगसून टाकणं या क्रिया का घडतात? काय आकळला नाही राग. मागच्या दत्त जयंतीला पाया पडून एक वाक्य सांगतो, तुम्हाला किती राग आला ते 2 मिनिटं हसत जा, पण रागाच्या भरात तुम्ही वाईट कृत्य करू नका. खून करायला काय दुपार लागत नाही, खून करायला काय दुपार लागत नाही, बलात्कार करायला काय 2-4 दिवस लागत नाही, खून करायला काय लागत नाही. आता जर एखाद्याला म्हणलं तुला 2 लाख देतो, संध्याकाळी इंदुरीकर भोकस, भोगशील तो. पण पाया पडून सांगतो, रागाच्या भरात केलेल्या कृत्याला पश्चाताप आहे, यावर तुमचं मत काय? थोडं आकळा. भावाची गाडी वावरातून गेली, जाऊ द्या जाऊ द्या, त्याला समजून सांगा, भाऊ तुझ्या 2 खेपा पेंडा वाहून घे, तेवढं वावर मला नांगरून दे, का त्याला गाडी खाली घालतो. राग. आणि आज 80% लोकांना घातक कोण ठरलाय? राग. नवरा बायकोचं भांडण झालं ना, 1-2 मिनिटं हसत जा, हसायचं नाही बोलायचं नाही, नुसतं तिच्या पाहत राहायचं असं, तिचा पावर कमी होऊ द्या, ती काय पिसळली नाही, याने तेवढ्या झपाट्यात उचलून आपटली, जागेवर मेली.
राग आकळा. आणि आज माणसं शिक्षकानं कॉफी पकडली, पाया पडते सरांच्या, सर मी परत करणार नाही, वाचला, बेट पेपर सुटले हो, म्हशी बाजरायला आला. रागाला आकळा. आणि आज सगळ्या माणसांना कुणी रागाच्या भरात केलेलं कृत्य, कृत्य राग क्षणिक आहे पण कृत्य भयानक आहे. रागाला आकळा, रागाला आकळा महाराज, रागाला आकळलं. माझा भाऊ आईला वनवासाला पाठवला, क्रोधायमान झालेला मुलगा आईवर धावला, आईला अभद्र बोलायला लागला, पण तोच मुलगा महाराज 14 वर्ष राग आकळून भावाच्या पादुकांची सेवा करत बसला. नीट ऐका परत, माझ्या आईने माझ्या भावाला वनवासाला पाठवले, भरत क्रोधायमान झाला आणि क्रोधायमान झालेला भरत 14 वर्ष भावाच्या पादुकांची सेवा करत बसला. तेवढ्या झपाट्यात त्याने जर कैकेयीला अजून काही कृत्य केलं असतं तर कामा क्रोधामुळे कलंक लागला असता, तर भरत आदर्श रामायणात ठरला नसता. राग आकळीचा, राग आकळीचा. माझा टेलपणा लई दिवस चालत नाही. मोटरसायकल चालला, कुत्र्याला लाथ हाणतो, उताटलं ते, उताटलं. आणि उताटेलपणा लई दिवस चालत नाही. पैशाची घमेंड, अंगातली मस्ती ही लई दिवस चालत नाही, ती जिरते. सांगू का कशी जिरते? ज्यांना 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 100-100 एकर जमिनी होत्या त्यांची पोरं आता दुसऱ्याच्या वावरात कामाला आहे. आहेत का नाही बोला? ज्यांच्या घरी 4 ट्रॅक्टर होते त्यांचं पोर दुसऱ्याच्या ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे. आहे का नाही बोला? ज्यांनी हायवेच्या कडेला जमिनी विकून हॉटेल टाकली, जमिनीचा मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे. <laughs> काय देऊ, जमीन आपली आहे, काय देऊ?